आज ना मी लोणचं बनवणार आहे. ही 1.5 किलो कैरी आणलेली आहे बाजारातून. स्वच्छ धुवून फोडून परत घरी आल्यावर स्वच्छ करून घेतली. आता कढईत एकदम तेल टाकलं, एकदम कडक करायचं. ते कडक करून गार नाही करायचं, एकदम कडक करायचं. आणि त्याच्यासाठी हे साहित्य: गूळ आहे, मोहरीची डाळ आहे, लसण आहे, बडीसोप थोडीशी मिक्सरमधून काढून घेतली, ही हळद आहे, हा घरचा लाल मसाला आहे, हा लोणच्याचा मसाला आहे, हिंग आहे, मिरे आहेत, लवंग आहे आणि हा मेथ्या आहे आणि मीठ आहे. आणि 2 बरण्या घासून स्वच्छ कोरड्या करून घेतलेल्या आता. आणि हा लसणाचा पाला जे आहे ना, तर तो थोडा गरम करायचा आणि त्याला वाफ द्यायची बरण्यांना. म्हणजे पूर्वी लोक म्हणायचे की खराब नाही होत, धुणे म्हणायचे, धुणे द्यायचे.
3.
आता तेल खूप कडक झालं आहे, चांगलं उकळलं आहे ते. मी गॅस कमी केला. आता हे याच्यावर टाकून घ्यायचं. असा आवाज आला पाहिजे लसणाचा. हे पहा, हे लसणावर कडक तेल टाकते. आता त्याला गुलाबी रंग आलाय. त्यावर टाकते मी, हे मेथ्यावर टाकते आता तेल गरम. मोहरीच्या डाळीवर.
तर बडीसोपवर त्याचा वास सुटण्याचं टाकायचं. त्या मिऱ्यावर बडीसोपचा वास सुटला भाजल्या टाईप. तर लवंगवर हिंग आहे. ते लाल हे मसाला आहे, लोणच्याचा मसाला. छान वास सुटलाय, छान वास सुटलाय. तर हे हळद आहे. हे घरचं लाल तिखट आहे, त्याचा पण वास, पावडर असल्यामुळे त्याचा वास येतोय सगळ्याचा.
2-3.
हा लसणाच्या पाला आहे वरचा, लसण निवडला त्याचा. आता हे बरणीला असं वास द्यायचा त्याचा, गरम झाल्यावर छान, म्हणजे लोणचं खराब होत नाही. जळालंय. आता त्या बरणीला द्यायचं, ते धुनी द्यायची, धुनी म्हणतात त्याला. आता हे मिक्स करते. आता हे चांगलं थंड व्हायला 15-20 मिनटं तर नक्की लागतील. 20 मिनटं हे गार व्हायला ठेवून द्यायचं आणि मग ते सगळं मिक्स करून बरणीत भरायचं. आता हे गार झालं, छान गार झाला, मिक्स झाला. आता हे यात टाकायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. हे पहा आता छान मिक्स झालं, रंग चांगला आला आणि पोर आवडीने खातात, गोड आंबट असं लागतं. तुम्ही पण करा ह्या पद्धतीने. आता हे मिक्स झालं, थंड झालं, आता बरणीत भरून ठेवू. हे पहा लोणचं झालं तयार. सगळं मिक्स करून छान बरणीत ठेवलं, बांधलंय, त्याचे तोंड बांधलेत हवा जाण्यासाठी आणि गार पाण्यात ठेवलंय. आता उद्या फ्रीजमध्ये ठेवून देऊ. कसं झालं सांगा.